नगरपरिषद निवडणुकांसाठी नेत्यांच्या घरातच उमेदवारी दिली जाते. नेत्यांच्या पत्नी, नातेवाईक हे नगरपरिषदेच्या रिंगणात आहेत. नेत्यांच्या नातेवाईकांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. आणि कुठे कुठे असा प्रकार दिसतोय आपण बघूया. संगमनेर नगर परिषद अमोल खताळ आमदार आहेत आणि सुवर्ण खताळ अमोल खताळ यांच्या वहिनी तिथे रिंगणात आहेत. चिखलदरा नगर परिषद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आल्हाद कलोती हे त्यांचे मामे भाऊ आहेत निवडणुकीच्या रिंगणात. शिवाजीराव मोघे माजी मंत्री, प्रियंका जितेंद्र मोघे शिवाजीराव मोघे यांची सून Yavatmal नगर परिषदेच्या रिंगणात आहेत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आपण बघतोय. Yavatmal नगर परिषदेत अशोक उईके जे मंत्री आहेत त्यांच्या त्यांची मुलगी प्रियदर्शिनी उईके ही निवडणुकीच्या रिंगणात आहे. जामनेर नगर परिषद Jalgaon गिरीश महाजन त्यांच्या पत्नी साधना महाजन नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत. चाळीसगाव नगर परिषद मंगेश चव्हाण आमदार आहेत, त्यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत. Buldhana नगर परिषद संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पुसद नगर परिषद Yavatmal जिल्हा इंद्रनील नाईक राज्यमंत्री आहेत, त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. भुसावळ नगर परिषद संजय सावकारे यांच्या पत्नी रजनी सावकारे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. पाचोरा नगर परिषद आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. देवळी नगर परिषद माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अहिल्यानगरचं संगमनेर नगर परिषद आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे निवडणुकीच्या रिंगणात आहेत.